Washim मध्ये नाफेडची सोयाबीन खरेदी बंद करण्यात आली. जागा उपलब्ध नसल्यानं खरेदी केंद्र बंद करण्यात आले. सोयाबीन ठेवण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या, शेतकऱ्यांनी आता प्रशासनाकडे मागणी केली. Washim मध्ये नाफेडची सोयाबीन खरेदी बंद करण्यात आली. जागा उपलब्ध नसल्यानं हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान सोयाबीन ठेवण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी आता प्रशासनाकडे केली.
दोन ते तीन दिवसापासून नाफेड केंद्र हे पूर्णपणे बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडत आहे व चिंतेची बाब आहे. शासनाला माझी विनंती आहे की कृपया आम्हा शेतकऱ्यांवर कुठल्याही प्रकारे आपण अन्याय न करता ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे अशा शेतकऱ्यांचा जोपर्यंत माल हा पूर्णपणे घरातून खरेदी केला जात नाही तोपर्यंत ही खरेदी सुरू ठेवावी. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांनी बारा जानेवारी पर्यंत देखील माहीत नसल्याकारणाने अनेकांच्या नोंदणीपासून वंचित राहिले आहेत शेतकरी, त्यांना देखील शासनाने काहीतरी पर्याय उपलब्ध करून द्यावा.
Zee चोवीस तास.